आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा. न्यू हायस्कूल सलगरवाडी येथे जीवन प्रेरणा वेल्फेअर सोसायटी सोलापूर यांच्या वतीने डॉक्टर सलमान काझी यांची 31वी जयंती साजरी करण्यात आली. जीवन प्रेरणा सोसायटीचे सचिव प्राध्यापक डॉक्टर RM Kazi sir, अध्यक्ष सानेरा खतीब यांच्या हस्ते न्यू हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. त्याचबरोबर संस्थेच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक जनजागृती करण्यात आली. त्याचवेळी न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक कार्तिक चव्हाण सर व तसेच Live Maharashtra Police टाइम्सचे मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर SK Gaikwad, बाबू जमादार, बांदला तालुका अक्कलकोटचे सरपंच आणि शाळेतील शिक्षक श्री कोरे मॅडम, मोरे सर, अत्तार सर व तसेच समाजकार्याचे नागटिळक साहेब इत्यादी सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन होन मोरे सर, अत्तार सर यांनी केले. एकंदरीत हा कार्यक्रम डॉक्टर सलमान काझी यांची 31वी जयंतीनिमित्त साजरा करण्यात आलेला आहे.
मुख्याध्यापक आहे. आज काजी सरांच्या मुलाच्या जयंतीनिमित्त आज आमच्या प्रशालेमधील लहान मुलांना खाऊ वाटप करण्याचा एक चांगला उपक्रम आमच्या प्रशालेमध्ये घेतलेला आहे. त्यांचा मी धन्यवाद आहे. असंच त्यांनी आपल्या मुलाच्या प्रेरणेसाठी आणि मुलांमध्ये प्रेरणा जागृत व्हावं म्हणून असे अनेक कार्यक्रम त्यांच्या सौजन्याने आणि त्यांच्या वेलफेअर सोसायटीच्या माध्यमातून घेत आहेत आणि त्यांच्या कार्यास आम्ही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक 31 ऑगस्ट या दिवशी आमच्या संस्थेचे सदस्य, माजी सदस्य डॉक्टर सलमान काझी यांचे जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात जमलेल्या सर्व शुभचिंतकांचे मी
कौतुक मी पहिल्यापासून, मी इथूनच जात होते शाळेला. या शाळेचं कौतुक मी पहिल्यापासून मी ऐकते आणि पाहिलेलं पण आहे. जाताना गेट नव्हतं त्यावेळेस आणि इथून मी देगाव मुले या शाळेत केंद्रीय मुख्याध्यापक होते, तेव्हा मी इथून जात असताना बघायची. या शाळेचं कौतुक आमचे केंद्रप्रमुख देखील करत होते आणि त्यामुळे एवढंच मी सांगू इच्छिते की इथं हा कार्यक्रम मी कार्यक्रमास मी उपस्थित राहिले. आम्ही सगळे आमच्या परिवाराकडून यांचा कौतुक मी पहिल्यापासून, मी इथूनच जात होते शाळेला. या शाळेचं कौतुक मी पहिल्यापासून मी ऐकते आणि पाहिलेलं पण आहे. जाताना गेट नव्हतं त्यावेळेस आणि इथून मी देगाव मुले या शाळेत केंद्रीय मुख्याध्यापक होते, तेव्हा मी इथून जात असताना बघायची. या शाळेचं कौतुक आमचे केंद्रप्रमुख देखील करत होते आणि त्यामुळे एवढंच मी सांगू इच्छिते की इथं हा कार्यक्रम मी कार्यक्रमास मी उपस्थित राहिले. आम्ही सगळे आमच्या परिवाराकडून यांचा
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.